नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज घेऊन आलो आहे आपल्यासमोर चालू राजकीय विषयावरील एक माझं काव्य, जे दररोज काव्यप्रभा या नावानं दिव्य लोकप्रभा या दैनिकातून प्रकाशित होत असतं. मी विषय असा आजचा निवडलेला आहे की आपण पाहतो, राज्य सरकारचे कर्मचारी असोत, अधिकारी असोत, त्यांना निवृत्ती असते. 58व्या वर्षी त्यांना निवृत्त व्हावं लागतं, व्हावंच लागतं. केंद्र सरकारचे अधिकारी किंवा कर्मचारी असोत, चाहे IAS केडरसुद्धा असो, त्यालाही निवृत्त व्हावं लागतं. फक्त वयोमर्यादा त्यांची 60 वर्ष आहे. परंतु राजकारण असं एक क्षेत्र आहे की तिथं निवृत्तीच नाही आहे. तिथले लोक निवृत्त व्हायला तयार नाहीत, खुर्च्या सोडायला तयार नाहीत. आणि मग ते मनाला येईल त्याप्रमाणे त्यांचं त्यांचं वर्तणूक चाललेली आहे, त्यांचे विचार लोकांवर लादणं चालू आहे. म्हणून या लोकांना सुद्धा निवृत्ती पाहिजेच, तशी तरतूदच असली पाहिजे की ठराविक वयानंतर त्यांनी राजकारणातून निवृत्त व्हायला पाहिजे आणि नवीन पिढीला संधी द्यायला पाहिजे. कुठपर्यंत चालणार असं? आणि म्हणून मी आजचा असा विषय निवडलेला आहे की काहींना सक्तीची निवृत्तीच हवी, त्याच्यावर दुसरा विलाजच नाही. ऐकूया माझी ही आजची कविता, काहींना सक्तीची निवृत्तीच हवी. मस्तवाल झालेल्या माणसामध्ये न्यायनीती राहिली नाही. मस्तवाल झालेल्या माणसामध्ये न्यायनीती राहिली नाही आणि कुणावर अन्याय करताना थोडीही पापाची भीती राहिली नाही. स्वैराचार झालाय सगळा. कोणीच आपल्यापासून कोणाला दुसऱ्यांना किती त्रास होईल याचाही कोणी विचार करायला तयार नाही. मनमानी सगळी चालू झालेली आहे. आणि म्हणूनच मस्तवाल झालेल्या माणसामध्ये न्यायनीती राहिली नाही, कुणावर अन्याय करताना थोडीही पापाची भीती राहिली नाही. अतिउत्साहाच्या भरात पुढारी भलतेच बेताल वागत आहेत. अतिउत्साहाच्या भरात पुढारी भलतेच बेताल वागत आहेत आणि राष्ट्रपुरुषांचे फोटो पाडून पुन्हा जनतेची माफी मागत आहेत. अतिउत्साहाच्या भरात पुढारी भलतेच बेताल वागत आहेत आणि राष्ट्रपुरुषांचे फोटो फाडून पुन्हा जनतेची माफी मागत आहेत. मास्तर शाळा शिकविना झालाय, डॉक्टर रुग्णाला लुटत आहे. कोणतं क्षेत्र आहे मला सांगा? कुठलंही क्षेत्र असं राहिलं नाही की ज्या ठिकाणी नीती आहे, ज्या ठिकाणी भ्रष्टाचार नाही, ज्या ठिकाणी कर्तव्य इमानदारीनं पार पाडल्या जातं, असं कोणतं क्षेत्र सध्या शिल्लक राहिलेलं नाही. आणि म्हणून मास्तर शाळा शिकविना झालाय, डॉक्टर रुग्णाला लुटत आहे आणि खून करणारा आरोपी रात्रीतून जमानतीवर सुटत आहे. बरोबर आहे की नाही?
कितीही मोठा गुन्हा असला तरी चौकशी जाग्यावर जिरत आहे. सगळं मॅनेज व्हायला लागले. कितीही मोठा गुन्हा असला तरी चौकशी जाग्यावर जिरत आहे आणि करोडो रुपयाचे घोटाळे करणाराच पोलीस संरक्षणात फिरत आहे. किती आश्चर्याची गोष्ट आहे. ज्याच्या मागं केसेस चालू आहेत, गुन्हे दाखल आहेत, असे महाराज त्यांना Z+, Y+ अशा सुरक्षा आहेत आणि पोलीस संरक्षणात ते फिरतात. अहो, नेता असा असावा की त्याला कुठलीच भीती नसावी. त्यानं जनतेमध्ये अगदी मोकळ्या मनानं, दिलखुलासपणानं यावं आणि जनतेनं त्याचं स्वागत करावं. असे नेते पूर्वी होते की ज्यांना कशाची भीती वाटत नव्हती आणि ज्यांना संरक्षणाची गरजच लागत नव्हती. असं राजकारण कधी येईल स्वप्नात तरी? आणि म्हणून कितीही मोठा गुन्हा असला तरी चौकशी जाग्यावर जिरत आहे आणि करोडो रुपयाचे घोटाळे करणाराच पोलीस संरक्षणात फिरत आहे. कुणी काहीही सांगितलं तरी आपण आपलं तत्व कडीला नेलं पाहिजे. म्हणूनच याच्यावर एकच विलाज आहे, कुणी काहीही सांगितलं तरी आपण आपलं तत्व कडीला नेलं पाहिजे आणि चमकोगिरी करणाऱ्या हरामी नेत्यांना आता रिटायर केलं पाहिजे. कुणी काहीही सांगितले तरी आपलं आपण तत्व कडीला नेलं पाहिजे आणि चमकोगिरी करणाऱ्या राजकारणातल्या नेत्यांना आता रिटायर केलं पाहिजे, आता रिटायर केलं पाहिजे. माझी ही आजची कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.